भारतीय रेल्वेमध्ये जॉब करण्यासाठीची सगळ्यात मोठी संधी म्हणजे ग्रुप डीची व्हॅकन्सी. ही RRCकडून भरती करण्यात येते, रेल्वे रिक्रुटमेंट सेलकडून ग्रुप डीची भरती करण्यात येते. मग यामध्ये सगळ्यात मोठी संधी आपण का म्हणतो, कारण की याच्यामध्ये तुमचं मिनिमम education qualification हे फक्त तुमचं 10th pass असेल तरी देखील चालतं किंवा ITI असेल तरी देखील चालतं. परंतु 2019मध्ये जी व्हॅकन्सीज आली होती आणि ज्या भरती झाल्या ग्रुप डीच्या, त्याच्यामध्ये मात्र ITIसाठी जास्त व्हॅकन्सीज, जास्त पोस्ट ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामुळे फक्त 10वी पास झालेले कॅन्डिडेट्स इथे सर्व कॅन्डिडेट्सला संधी मिळालेली नव्हती. परंतु आता 2025मध्ये जे देखील व्हॅकन्सीज येणार आहेत त्याच्यामध्ये काय त्यांनी नियम दिलेले आहेत रेल्वे बोर्डाकडून आणि 2019च्या धर्तीवरच इथे देखील 2025मध्ये देखील अशाच पद्धतीने भरती होणार आहे का, याच्यामध्ये तुमचं मिनिमम education qualification काय पाहिजे या संदर्भात डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्ते, मी Technician Shubhangi. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे तुमच्यासमोर जे दिसत आहे ते गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकार यांचं हे रेल्वे बोर्डाचं एक लेटर आहे, RBE number 1/2025. तर हे जे लेटर तुमच्यासमोर दिसत आहे, नोटीस दिसत आहे, ती ऑफिशियल आहे आणि ती सगळ्या जनरल मॅनेजर्सकडे म्हणजे all zonal railways and production युनिट्सच्या general मॅनेजरकडे हे फॉरवर्ड करण्यात आलेलं आहे, देण्यात आलेलं आहे. याचा सब्जेक्ट काय आहे तर minimum education qualification for recruitment from open market in level 1 of the pay matrix of 7th CPC. म्हणजे जे लेवल 1साठीची जी भरती होते RRCकडून ग्रुप डीची भरती, याच्यामध्ये मिनिमम education qualification काय पाहिजे या संदर्भात इथे डिटेल्स सांगण्यात आलेला आहे, याच्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये काही लेटर्सचे रेफरन्स दिलेले आहेत, म्हणजेच 2017मधील लेटर आहे, 2018 किंवा 2019मधील, म्हणजे असे लेटर्सचे रेफरन्सेस देऊन त्यांनी सांगितलेलं आहे. Please refer to board's letter number, हा लेटर नंबर देण्यात आलेला आहे आणि डेटेड 14 जून 2019मध्ये जो लेटर निघालेलं होतं त्यानुसार याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे regarding minimum education qualification for recruitments in level 1 of the pay matrix, the issue has been reviewed and in supersession of the earlier instruction as under reference. It has been decided by the board that the minimum educational qualification for all future open market recruitments in level 1 post, including the upcoming CEN level 1 recruitment, will be 10th pass or ITI or equivalent or national apprenticeship certificate NAC granted by NCVT. याच्यामध्ये तुम्हाला समजणार आहे की या लेटरमध्ये क्लिअरली त्यांनी सांगितलेलं आहे. 2019मध्ये जे लेटर होतं त्याच्यामध्ये त्यांनी ITI compulsion केलेलं होतं, परंतु आत्ता त्याचं सुपरसेशन केलेलं आहे, रद्द केलेलं आहे. त्या नोटीसनुसार आत्ता भरती होणार नाही आहे. तर नवीन जे CN level recruitment होणार आहे याच्यामध्ये 2025साठी त्यांनी इथे डिक्लेअर केलेलं आहे, क्लिअर केलेलं आहे. तुमचं 10th pass minimum तुमचं एज्युकेशन म्हणजे कमीत कमी तुमचं 10वी पास तुम्ही असले पाहिजे आणि तुमचं एज लिमिट तर तुम्हाला माहिती आहे 18 एज असायला पाहिजे, तर तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. हे याच्यातून तुम्हाला क्लिअर होणार आहे. तुमचं 10वी पास तुम्ही झालेलं असू द्या किंवा ITI झालेलं असू द्या किंवा तुम्ही याच्या जे समांतर तुमचं शिक्षण आहे ते झालेलं असू द्या, तरी देखील तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. किंवा तुमचं नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट असेल तरी देखील तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. तुम्ही म्हणाल की आमचा डिप्लोमा झालेला आहे तर आम्ही फॉर्म अप्लाय करू शकतो का? येस, तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. म्हणजे तुमचं फक्त हे लक्षात घ्या, तुमचं 10वी पास मिनिमम education qualification असायला पाहिजे, तर तुम्ही ग्रुप डीच्या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकता. त्याच्यामध्ये ITI जे स्टुडंट आहे त्यांना वाटेल की आता आमचं म्हणजे इथे जास्त टफ कॉम्पिटिशन यांचंच होतं ITIसाठीचं, परंतु त्यांनी नाराज व्हायचं कारण नाही, कारण की ITIसाठी रेल्वेमध्ये खूप जास्त संधीज आहेत. कारण की जे देखील लोको पायलट्स असतात त्यांचं देखील क्वालिफिकेशन हे ITI किंवा डिप्लोमा झालेलं असतं. त्यासोबतच जे टेक्निशियन्स असतात त्यांना देखील ITI ज्यांचं झालेलं आहे ते देखील टेक्निशियनमध्ये तेच टेक्निशियनसाठी अप्लाय करू शकतात किंवा 12वी सायन्स असणारे, PCM असणारे. म्हणजे ITI जे स्टुडंट्स आहेत त्यांनी नाराज व्हायचं काही कारण नाही. उलट जास्त 10th pass असणाऱ्यांसाठी इथे जास्त मोठी संधी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे खरं तर ही खुशखबरच असणार आहे, आनंदाचीच बातमी असणार आहे. तर आता फॉर्मच्या डेटची म्हणजे फॉर्म भरण्यासाठीची डेट लवकरच डिक्लेअर होईल, परंतु त्याची वाट न पाहता तुम्ही अभ्यासाच्या तयारीला लागणं गरजेचं आहे. अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, शेअर अँड कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.